काल आपण अ, वडगाव येथून अ, वडगावच्या ठिकाणी जे पी ट्रेडर्स जगताप यांच्या दुकानातून आपण काल आटा चक्की
पडवे.
खरेदी.
दीड एच पीची, सव्वा एच पीची घेतली. त्याच्यामध्ये आपण अ, त्यांच्या चक्कीचा त्यांनी डेमो घरी येऊन स्वतः दिला. तर त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला डाळ, गहू, ज्वारी, तांदूळ ह्याचा सगळा डेमो दिला. त्याच्यामध्ये खास अ, त्यांचं हे प्रोडक्ट जे आहे ते डाळ आता आणि ज्वारीचं पीठ, जे आपली पहिल्या ज्या बॉक्सच्या चक्क्या होत्या त्याच्यामध्ये बारीक असं ज्वारीच्या पिठाला थोडंसं प्रॉब्लेम येत होता.
ही ज्वारीच्या
पण त्यांनी ह्या नवीन चक्कीचं जे घेतलंय मशीन आम्ही, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात डाळ वगैरे एकदम सॉफ्ट आपल्याला पाहिजे तशी येते आणि पीठ पण आपल्याला पाहिजे तसं बारीक कमी जास्त करता येते. एकदम छान प्रोडक्ट आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो की आम्हाला त्यांनी त्यांच्या प्रोडक्टचा आणि आमच्या घराला ह्याचा आस्वाद दिला. आणि असंच त्यांनी नवीन नवीन प्रोडक्टचं उत्पादन करावं हीच आमची एक अपेक्षा राहील आणि ग्राहकांना खुश करावं. धन्यवाद.
धन्यवाद.